Ratnagiri नगरपरिषद निवडणुकीमध्ये महायुती होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बंटी वणजू यांनी दिली आहे. येत्या निवडणुकीमध्ये कोण किती जागा लढवणार हे अद्यापही निश्चित झालं नसलं तरी आम्ही पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढणार आहोत हे त्यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट किती जागा घेणार हे त्यांना विचारल्यावर बंटी वणजू यांनी यावर नेमकं उत्तर दिलं नाही.
महायुती निश्चितच होणार आहे, कारण मागील लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या इलेक्शन्स होत्या त्या सर्व महायुती म्हणून आम्ही लढलो आणि ह्याही वेळेला सन्मानजनक महायुती होईल. राष्ट्रवादीलाही चांगल्या सीट्स मिळतील, भाजपलाही चांगल्या मिळतील आणि शिंदे शिवसेना गटालाही चांगल्या सीट्स मिळतील आणि आमचंच वर्चस्व राहील, आमचेच नगराध्यक्ष निवडून येतील आणि आमचंच ह्या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा बोलबाला राहील असं मला वाटतंय. आमची मागणी अशी काही नाही, आमच्यात मुळात वाद नाही आहेत भाजप, शिंदे शिवसेना किंवा राष्ट्रवादीमध्ये, त्यामुळे जी काय अजून त्यातल्या मिटिंग्स काही झालेल्या आहेत, पण वरिष्ठ लेवलला महायुती होणार असे संकेत आम्हाला मिळालेले आहेत आणि मग जेव्हा इथे मिटिंग्स होतील तेव्हा सन्मानजनक सीट प्रत्येक पक्षाला मिळतील आणि आम्ही महायुती म्हणूनच ह्या नगरपालिकेला सामोरे जाऊ. प्रत्येकाची तयारी ही संपूर्ण सीट लढवण्याचीच खरं तर आहे, पण कुठेतरी महायुती म्हणून आपण समोर जाताना आपला नगराध्यक्ष हा निवडून आला पाहिजे आणि इथले जे पालकमंत्री उदयजी सामंत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी पूर्ण इलेक्शन आम्ही लढवणार आहोत आणि परत आम्ही जसं लोकसभेला आणि विधानसभेला यश मिळवलं तसंच ह्यावेळेला तसंच यश मिळवू.